हॅलो गाईज, तर कसे आहात तुम्ही? सो आज आपण बनवणार आहे वांग्याची भाजी. सिम्पल, एकदम सिम्पल रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. इथे आपण वांगे चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे 2-3 पाण्याने आणि त्याला चिरून घेतलेलं आहे. सो आता इथे आपण कलसाला इथे टाकलेलं आहे. वांगे टाकायचे शिजायला, त्यामध्ये हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. याला आता आपण हलवून घ्यायचं आहे चांगलं. ती हळद वगैरे आणि मीठ जे आहे ते आपलं चांगलं मिक्स झाल्यावर आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. एक ग्लास जो असतो आपला मीडियम साईजचा तेवढा मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि झाकून ठेवलेलं आहे. आणि इथे शेंगदाणे घेतलेले आहे, टमाटे घेतलेला आहे. इथे ना टमाटर कच्चंच यूज केलेलं आहे आणि आता आपण याला कट करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये काढायचं आहे. सो इथे कोथिंबीर घेतलेलं आहे, कांदा, टमाटर आणि लसूण इथे घेतलेला आहे, कच्चं घेतलेलं आहे सर्व आणि मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. सो इथे आता आपले जे वांग वगैरे आहे ते शिजून झालेले तुम्ही बघू शकता. सो आता आपण भाजी बनवायला घ्यायची आहे. इथे एक वाटी मी तेल टाकलेलं आहे, एक मीडियम साईजची जी वाटी असते आपली तेवढं मी इथे तेल यूज केलेलं आहे. आणि आपण आता हे जे मिक्सरमध्ये काढलेलं होतं मसाला तो आपण यामध्ये टाकलेला आहे. एकदम अशी घाई गडबडीमध्ये झटपट कशी आणि एकदम छान कशी भाजी बनवायची ही मी रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. आणि जर तुम्हाला अशाच रेसिपीज हव्या असतील तर नक्कीच व्हिडिओ बघा पूर्ण आणि कॉमेंट पण करा तुम्हाला नेमकी दुसरी रेसिपी कोणती हवी आहे तर. आणि इथे आपण जे शेंगदाण्याचा कूट रेडी केलेला होता तो इथे आपण टाकलेला आहे. खूप इझी आणि सिम्पल आहे, लगेच बनेल अशी भाजी आहे. सो आता आपण याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. असे कॉमेंटमध्ये हे सांगा कोणाकोणाला वांग्याची भाजी आवडते. आणि इथे आता आपण घेतलेलं आहे तिखट, लाल मिर्च पावडर जे असते ते आपण इथे टाकलेली आहे. इथे गरम मसाला टाकलेला आहे. जे आपले पोहे खायचे चमचे असतात तेवढा आम्ही एक लाल मिरची पावडर टाकलेला आहे आणि तेवढंच गरम मसाला इथे टाकलेला आहे. आणि आता आपण याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जे आता वांगे शिजायला ठेवलेले होते ते आपण यामध्ये टाकून द्यायचे आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे याला. सो आता आपण याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं आपण पाणी इथे यूज केलेलं आहे.
आणि जे आपलं कांदा टमाटर जे होतं आपण जे तेलामध्ये टाकलेलं आहे ते कच्चं होतं म्हणून आपल्याला जास्त वेळ तेलामध्ये 2-3 मिनटाकरता त्याला चांगलं होऊ द्यायचं आहे. आणि आता इथे आपली जी भाजी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, यावर आपण वरून कोथिंबीर टाकलेलं आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कॉमेंट करा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर like, share and subscribe. Thank you for watching. Bye bye.